नमस्कार, एकमत लाईव्ह न्यूज मराठीवरती आपले सहर्ष स्वागत आहे.
क्रांतीसुर्य महात्मा ज्योतिबा फुले जयंतीनिमित्त प्रबोधन कार्यक्रमा सह बाईक रॅली संपन्न.
अण्णाभाऊ साठेपर्यंतचे प्रतिमा आपण लावलेल्या आहेत. या सर्व संत महात्म्यांना, गुरूंना मी वंदन करतो. आणि विशेष करून आज जयंतीचा दिवस आहे. रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज, स्वराज्य रक्षक संभाजी महाराज, सामाजिक क्रांतीचे जनक महात्मा ज्योतिबा फुले, क्रांती ज्योती सावित्री आई, राजर्षी शाहू महाराज, विश्वरत्न बाबासाहेब डॉक्टर आंबेडकर या समस्त महामानवांना मी वंदन करतो, अभिवादन करतो. मित्र हो, आज क्रांतीसूर्य सामाजिक क्रांती जनक महात्मा ज्योतिराव फुले यांची एकशे अठ्ठ्याण्णवी जयंती आपण इथं साजरी करण्यासाठी जमलेलो आहोत. या जयंती समारंभाच्या निमित्ताने आजच्या या विचारपीठावर उपस्थित असलेले आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष सन्माननीय आत्मारामजी जाधव साहेब, जे आपल्या परिचयाचे आहेत, जे समता परिषद का चालव मध्ये काम करतात आणि त्यांची नागरिक संस्था सुद्धा आहे, पतसंस्था. तसेच आज ज्यांचा सत्कार होणार होता माननीय नामदार इंद्रजील इंद्रनील नाईक साहेब, ते काही कारणास्तव नसल्यामुळे त्यांच्या सौ मोहिनीताई इथे आलेले आहेत, त्यांचा सत्कार केला आहे. त्या तसेच या कार्यक्रमाची प्रास्ताविक जे केली आहे सन्माननीय बुद्धरत्नजी भालेराव, सर्व या आयो आयोजन समिती या कार्यक्रमात ज्यांनी भाग घेतला, प्रास्ताविक केला, संचालन केलं, ते सर्व त्यांना जय ज्योती, जय भीम. आणि उपस्थित सर्व श्रोते, सर्व बहुजन समाजातील लोकांना, बंधू भगिनींना सप्रेम नमस्कार, जय ज्योती आणि महात्मा फुले जयंती निमित्त लाख लाख शुभेच्छा सर्वांना.
गुण आहे, पण कोणता विचार करतो हे नैसर्गिक नाही, तो वातावरणाचा गुण आहे. आणि म्हणून जगामध्ये अनेक लोक विचार करतात. अमेरिका, रशिया, चायना, जपान सारेच विचार करते. ते लोक विचार करते ते आपण नाही करत, आपण जो करतो ते नाही. आणि म्हणून अनेक विचाराचे लोक निर्माण झाले, ज्याला इंग्रजीत काय म्हणतात? मेनी मेन मेनी माइंड. म्हणून महात्मा फुले म्हणतात का हे सर्व मेनी माइंड तुम्ही जाणा, नुसतं आपल्या डबक्यामध्ये खुटा पकडून नका राहा. कुठं काय आहे, कोणाचे विचार सर्व जाणा आणि त्याच्यातले सर्वात चांगले कोणते आपल्या व्यक्तिगत जीवनात सुख मिळव, आपल्या समाज आणि देशाच्या विकासासाठी सर्वात चांगले कोणते आहे त्याचा स्वीकार करा, म्हणजे सत्यशोधक करा. झालं, संपलं. किती सोपी गोष्ट आहे. आणि मग हे जे तुम्ही सत्य शोधलं, हे सत्य फक्त तुमच्यापर्यंत नाही राहिलं पाहिजे, कारण तुम्ही सामाजिक प्राणी आहे, म्हणून हे लोकांपर्यंत पोहोचवासाठी. मग लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी काय करावं लागेल? सत्ता, व्हेकल. सत्ता हे व्हेकल.
बहुत शुभकामनाएं देती हूँ। मंच पर उपस्थित हमारे प्रमुख वक्ता जिनको सुनने के लिए हम आए हैं, माळी साहब, समिति के अध्यक्ष जाधव साहब और जिन्होंने बहुत सुंदर प्रास्ताविकता की भालेराव सर, और सामने बैठे हुए सभी भाई और बहनों और सारे पत्रकार बंधुओं, सभी का सभी को मेरा नमस्कार करती हूँ, सभी को फुले जयंती की शुभकामनाएं देती हूँ। सही मायने में आज नाइक साहब यहाँ आने वाले थे, पर उनकी मीटिंग्स की वजह से वो दो तीन कार्यक्रम पुसद के नहीं कर पाए। तो अगर मुझे आज खुशी है, मैं सच में अपने आप को भाग्यशाली समझती हूँ कि इस कार्यक्रम में मुझे आने का मौका मिला, क्योंकि जिनकी वजह से ही हम सब है। आज फुले जयंती, बट इसको हम माना जाता है कि समता दिन, क्योंकि उनकी जो विचारधाराएं थी, उनकी जो विचारधारा की वजह से जो आज हम सभी है वो उन्हीं की वजह से है। बाबा साहब आम्बेडकर ने फुले जी को अपने गुरु माना था और महात्मा फुले ने उस समय पे शिवाजी महाराज की जहाँ पे समाधि थी वो ढूंढ के निकाला था और उस विचारों को, शिव विचारों को उन्होंने बहुत महत्व देके युवा पीढ़ी में बहुत आगे आना, अपने समाज को आगे लाने के सारे प्रयासों को यशस्वी पूर्ण यशस्वी तरीके से पूर्ण किया। तो आज जब संचालन करते समय प्रति क्या कहते हैं प्रास्ताविकता करते समय भालेराव सर ने कहा कि कई सारे लोग यहाँ नहीं हैं, पर मुझे हमेशा आधे ग्लास को भरा हुआ देखना पसंद आता है। मुझे बड़ी खुशी है कि जो लोग आए हैं उस विचारधारा को मानने के लिए, और कई युवा पीढ़ी बैठी है यहाँ पे। समीर भैया का एक बेटा है जो बहुत you, young पीढ़ी के, उसके साथ उसका दोस्त भी बैठा है, प्रणव भी बैठा है, और यु, युवा लड़की आई है। तो जो आए हैं और आज युवा पीढ़ी भी यहाँ बैठी है, उस बात की मुझे बड़ी खुशी है। जब मैं यहाँ बैठी तो जाधव सर ने मुझे बड़ी सुंदर बात कही कि महात्मा फुले जी की जयंती है, तो महात्मा फुले जी के विचारों को पूर्णतः इस समिति ने बहुत अच्छे से साबित करके दिखाया। आज मैंने यहाँ पे अनुभूति।
माननीय जयस्वाल साहेब या ठिकाणी उपस्थित, त्यांना विनंती आहे की त्यांनी कृपया महात्मा फुले यांच्या.
क्रांतीसुर्य महात्मा ज्योतिबा फुले यांचा.
जातीभेद, वर्णभेद, धर्मभेद अशा अनेक रोगांनी समाज पोखरला होता.
बाईक रॅली जेणेकरून प्रत्येक पुतळ्याला पुष्प अर्पण करताना फोटो घेता आले पाहिजे.
बातमीला लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा व सर्वात आधी ताज्या घडामोडी बघण्यासाठी एकमत लाईव्ह मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.